कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
सर्वप्रथम सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देतो. यावर्षी पुऱ्या भुसावळ शहरामध्ये पिंटू कोठारी यावर्षी शिवसेना आपल्या शिवजयंतीचे अध्यक्ष बनल्यामुळे भुसावळ शहरांना एक नवीन आशा लागलेली आहे. यावेळची शिवजयंती आगळी वेगळी होणार आहे. इथे नवीन प्रथा पडेल. अजून याच्यानंतर पुढचा अध्यक्ष अजून चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेल. म्हणून ज्या लोकांच्या मनातली शिवसेना अशी शिवजयंती आहे ते यावेळी दिसायला मिळेल. तरी ज्या दिवशी मशाल रॅली असेल त्या दिवशी 30 मावळे हे 5 महिला असतील आणि त्यात 25 हे पुरुष असतील, हे स्केटिंग करत ह्या मशाल रॅलीच्या पुढे चालणार आहेत. तसंच नंतर दुग्धाभिषेक म्हणून अभिषेक होणार आहेत. आणि मी माझ्या वार्डातल्या नागरिकांच्या वतीने आणि नागरिकांना मी आवाहन करतो की त्या दिवशी जसं आपण दिवाळी साजरी करतो त्या दिवशी प्रत्येकाने आपल्या घरासमोर दिवे लावणार आहेत. आम्ही रांगोळी काढणार आहेत आणि प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही दिवे लावणार आहेत. संध्याकाळी आम्ही दिवाळी जशी आपण साजरी करतो त्या दिवशी आम्ही शिवजयंती साजरी करणार आहोत. तसंच यांना या जयंती आपल्या जितकी कमिटी आहे छान नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल सर्व कमिटीचे आम्ही ॲडव्हान्समध्ये त्यांचा आभार व्यक्त करतो.
राजाला राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. वारकात कान भाळा भरी शिवबा राज डंक वाजे. राज मराठीचे गणिले ब्राह्मणी खातोची कंचा कळवी करू माझे आमच्या भाराने नाचती. राजाला राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजती.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.